नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, तर मी आले कामावर आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 3:45. तर सकाळी काही व्हिडिओ काढायला भेटलाच नाही वेळ, तर म्हटलं चला आत्ता लवकर आले तर म्हटलं एक व्हिडिओ काढावा आणि कामावर जावं. तर जेवण वगैरे झालं, जेवण करून आले. तर बसले इथं 10 मिनटं, म्हटलं व्हिडिओ काढावा आणि जावं मग कामावर. घेते लवकर काम करून. आराम नाही भेटला काही नाही आज. घरात गेल्यावर पण घरातलं काम राहत आहे, पण आराम करायला वेळ नाही भेटत. घरी जायलाच 12 वाजतात. मग तेव्हा पुढं मग पाणी, कपडे, पाणी भरायचं, स्वयंपाक करायचा, मग याच्यातच वेळ होऊन जातो. 2 वाजते त्याच्यात जेवण करूपर्यंत. मग काय आराम करायला वेळ नाही भेटत दुपारी. 3 वाजता लगेच कामावर निघायचं. बस असली ठीक आहे, टायमावर तर ठीक आहे, मग येते बसने. नाहीतर मग आपलं चालत यायचं, 15-20 मिनटं लागतात चालत यायला, काही एवढं लांब नाही. तर मग आत्ता चालतच आले, बसला वाट बघत उभी राहिली होती, पण काय बस येत नव्हती दुपारची, तर मग आले चालत. तर म्हटलं 10 मिनटं बसावं. अजून पण तब्येत काय थोडी थोडी अशी बरी नाही वाटत, अजून खोकला येत अशी आणि बारीक बारीक ताप वाटते थोडीशी अशी, अजून हात गरम लागतात. 8 दिवस लय हालत खराब झाली माझी. तर चला घेते काम करून. मैत्रिणी येईल मग तिचा फोन येईल, मग बसल परत मग तिथं गार्डनमध्ये 10 मिनटं, मग घरी जायचं. घरी जाताना मग भाजी घेत जायचं, आपलं काय भाजी घ्यायची ती. 5च्या नंतरच भाजीवाले बसतात ना. तर चला घेते काम करून. कसे वाटते व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये नक्कीच. तर सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा चांगला. आणि केले आता कालपासून सुरुवात केली मी व्हिडिओ टाकायला, तर नक्की बघत जा. एक दोन एक दोन व्हिडिओ नक्की येत जातील. फक्त मला बरं लागायला पाहिजे एवढंच वाटतंय. बरं नसलं मग तब्येत तर मग काही व्हिडिओ टाकू वाटत नाही, जेवण करू वाटत नाही, काय नाही, काम नाही करू वाटत, काय करायचं.
तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. आपलं चॅनल पुढे नेण्यासाठी चांगले व्ह्यूज आले पाहिजेत, बघा तुम्ही आणि लाईक करत जा. 8-10 दिवसात लक्षात दिलं नाही, हे केस पांढरे झाले तर मेहंदी लावायची, पण आताच नाही लावत, आता अजून 2-4 दिवस बरं वाटू द्या चांगलं, मग लावेन. तर चला काम करून घेते, मग नंतर खाली गेल्यावर काम झाल्यानंतर बसले गार्डनमध्ये ना, तर मग तिथं पण व्हिडिओ काढते. मैत्रिणी येईन तोपर्यंत मग तिचा फोन येईन, मग मी कामात राहीन, त्याच्यामुळे मग अगोदर पटकन काम करून घेते. ती पण निघली असेल आता घरातून. चला बोलते नंतर. काम झालेलं आहे आणि आता इथं बसलो है ना ग. हां, मैत्रीण पण आली आहे बघा, तिचं पण काम झालेलं आहे आणि माझं पण झालं. आता जायचं घरी आणि भाजी घ्यायची काहीतरी आहे ना, भाजी घेऊन घेऊन जायचं ना आता घरी. आता किती वाजले? 5 वाजले ना. बोल ना काही का काय
5 वाजल्या, 5.
5 वाजले ना. तर चला आता थोडं बसतोय आम्ही 10-15 मिनटं आणि नंतर जातोय घरी मग, है ना. तोंडाला हात कशाला लावला? <laughs> तोंडाला नको नको नको, माझ्या दुखतंय बरं का आधीच, आजारी बरं का मी.
आता काय? नको नको नको. काय आता बोल, काय बोलायचंय ग तुला?
मला मारती मला, आणि हिने मारून मारून तर मी आजारी पडले.
लय मारत होते असं का जणू काय नवरा आहे तुझा मी.
लय मारती मला ती, काय करावं तिला.
आणि माझा मार खाल्ल्याशिवाय करमत नाही हिला.
तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आणि जातोय घरी आता मग आता गप ना.
काय नाही वाटलं आम्हाला म्हणावं. काय मी म्हणती.
तर चला मग ठेवते, बाय बाय. बाय बाय कर का.
Hi bye, good night.
आता घरी चाललो, बसलो जरा 10 मिनिटं आणि चाललोय घरी, है ना ग.
खाल्ली नाही साबुदाणा. हो.
भाजी घ्यायची, काय घ्यायचं भाजीला?
भाजीला बाई कारलं, कडू कारलं.
कारलं घ्यायचं. बर, तर आले घरी आताच, भाजी घेऊन आले. भाजीला काय आणलंय? मटकी आणली, पाव किलो मटकी आले घेऊन. अजून काय आणले? वडापाव आणले 2, दाखवते सोडून तुम्हाला पिशवीतून. अजून यात काय आणलं? भेंडी आणली. काढ ना पिशवी, धर नाही ओढून घे, नाही पिशवी काढ ना. भेंडी आणली अर्धा किलो.
वडापाव आणले दोन, भेंडी अर्धा किलो आणली आणि मटकी आणली पाव किलो. तर बनवायचं जेवण आता मला. भांडे घासाचे राहिले असते ना अजून, राहिले का? आहे वाकडा घासाचे राहिले तर अजून घासते भांडे. आता काय वाजले आता 7, स्वयंपाक करायचा आहे. वैतागला जीव, चालत आले दमले. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ बघत जा नक्की.